त्यांचं वक्तव्य मी आत्ताच थोड्या वेळापूर्वी ऐकलं. त्यांच्या वक्तव्यामधून अक्षरशः महाराष्ट्राची मान शर्मनी खाली जाईल अशा पद्धतीचं त्यांचं वक्तव्य आहे. ज्या शरदचंद्रजी पवार साहेबांनी चार वेळा मुख्यमंत्री राहिल्यानंतर या महाराष्ट्राची आणि या देशाच्या जडणघडणीमध्ये त्यांचं खूप मोठं योगदान आहे. आज प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने देशाच्या संरक्षणामध्ये महिलांना संधी, स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महिलांना संधी, कृषी क्षेत्रामध्ये प्रचंड मोठं काम आणि उद्योग व्यवसायामध्ये खूप मोठं काम असल्यामुळे महाराष्ट्रातील तरुणांना याच राज्यामध्ये या ठिकाणी संधी मिळते. अशा मोठ्या व्यक्तिमत्वाने या राष्ट्र उभारणीमध्ये, या महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये खूप मोठं काम केलेलं असताना त्यांच्यावरती अशा पद्धतीची भाषा वापरणं, यासाठी मी या राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा एकनाथराव शिंदे यांना या माध्यमातून सांगू इच्छितो की या वक्तव्याची दखल घेऊन यांच्यावरती गुन्हा दाखल केला पाहिजे.
आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी रणनीती टाइम्सला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा. लाईक आणि शेअर करा.